तुम्हाला झाडं लावण्याची आवड असेल तर मी तुम्हाला सांगेन की नवीन वर्ष सुरू होत आहे आणि या नवीन वर्षामध्ये तुम्ही 5 झाडांपैकी कुठलंही एक झाड घरी आणा, तुम्ही तुमच्या घरी गुडलक घेऊन याल. पण ती 5 झाडं कुठली, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार अशी 5 झाडं आहेत जी तुमच्या घरामध्ये सुख शांती घेऊन येतात. यांना गुडलक देणारी झाडं असं सुद्धा म्हणतात, कारण ही झाडं तुमच्या घरामध्ये गुडलक घेऊन येतात असंही म्हणायला हरकत नाही. आणि त्यामध्ये सगळ्यात पहिलं झाड आहे बांबू ट्री. जर तुमच्या घरात अजूनही तुम्ही बांबू ट्री घेतलेलं नसेल तर हे नवीन वर्ष सुरू होत आहे आणि नवीन वर्षामध्ये बांबू ट्री तुम्ही लगेचच घेऊन या. वास्तुशास्त्राच्या मते बांबूची वनस्पती पृथ्वीच्या 5 घटकांचे प्रतिनिधित्व करते आणि त्यामध्ये देठांची संख्या वेगवेगळी असते. ही सगळी देठं लाल फितीने बांधलेली असतात. जर तुम्हाला प्रेमविवाह करण्याची इच्छा असेल तर 2 देठं लावावी. आनंदासाठी 3, आरोग्यासाठी 5, संपत्तीसाठी 8, नशिबासाठी 9 देठं लावावीत. ही वनस्पती पिवळ्या बांबूची नसून हिरव्या बांबूची असावी. या व्यतिरिक्त फक्त 4 बांबू असलेलं झाड मात्र लावू नये, ते अशुभ मानलं जातं, कारण मृत्यूच्या वेळेला आपल्याला 4च बांबूंची गरज असते आणि म्हणून ते अशुभ मानलं जातं. त्यानंतरचं झाड आहे जेड प्लांट. गोल पानांसह जेड वनस्पती खूप शुभ मानली जाते. ही वनस्पती घराच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला ठेवली पाहिजे. हे लक्षात ठेवा की 1 मीटरपेक्षा जास्तही वाढत नाही. मान्यता आहे की जेडची लागवड केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि व्यक्तीची कार्यक्षमता सुद्धा चांगली होते, संपत्तीत वाढ होते. आणि हे तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. त्यानंतरचं तिसरं रोप आहे रबर प्लांट. फेंगशुई या वास्तुशास्त्राच्या मते रबर वनस्पती देखील खूप भाग्यवान मानली जाते. असं मानलं जातं की ही वनस्पती जर तुम्ही तुमच्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवली तर घरात भरभराट होते. या वनस्पतीने घरातली नकारात्मकता दूर होऊन समृद्धी येते. त्यानंतर स्नेक प्लांट. आता हे जे स्नेक प्लांट आहे ना, त्याला मराठीमध्ये सासूबाईंची जीभ असं सुद्धा म्हणतात. आता असं का म्हणतात हे झाड पाहून तुम्हाला लक्षात येईल. स्नेक वनस्पती घराची रक्षक म्हणून काम करते. मान्यता आहे की ती घराच्या प्रवेशद्वारावर ठेवली पाहिजे. याशिवाय कामाच्या ठिकाणी सुद्धा ही वनस्पती तुम्ही ठेवली तर तुमची कामामध्ये एकाग्रता वाढते, ज्यामुळे एखादी व्यक्ती कोणतंही काम चांगल्या प्रकारे करू शकते. हे झाड मुलांच्या खोलीत मात्र ठेवू नये. त्यानंतर money plant. money plant तर बहुतेकांच्या घरी असतोच असतो, पण जर तुमच्या घरी नसेल तर तो नवीन वर्षामध्ये लगेच घेऊन या, कारण मनी प्लांट जितक्या वेगाने पसरतो तितक्या वेगाने तुमची आर्थिक समृद्धता वाढत जाते. घराच्या दक्षिण पूर्व दिशेला मनी प्लांट ठेवला पाहिजे, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते, कुटुंब प्रमुखाच्या चिंता कमी होतात आणि ही वनस्पती आपला मूड सुद्धा सकारात्मक करते. मनी प्लांटचा वापर बहुतेक घरांमध्ये दिसतो, पण मनी प्लांट लावताना वास्तुशास्त्राच्या नियमांचं पालन होणंही गरजेचं आहे, कारण या रोपट्याचा संबंध थेट आर्थिक बाबींशी आहे, अर्थात पैशाशी. त्याची व्यवस्थित निगा राखली गेली पाहिजे, नाहीतर मनी प्लांट कमाईऐवजी गमावण्याचं साधन बनेल.
यासाठीच तुम्ही काही नियम लक्षात ठेवा. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे की मनी प्लांट ठेवण्याची उत्तम जागा कोणती. मनी प्लांट हे indoor plant आहे, त्यामुळे अर्थातच ते घराच्या आत लावण्याचं झाड आहे. पण ते कुठेही ठेवून चालत नाही, तर घराच्या आग्नेय कोपऱ्यात. आता तुम्ही म्हणाल आग्नेय कोपरा म्हणजे कोणता कोपरा, तर पूर्व आणि दक्षिण या दोन दिशांच्या मधला कोपरा म्हणजे आग्नेय कोपरा. आणि इथे जर तुम्ही मनी प्लांट ठेवला तर सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि आर्थिक स्थिती भक्कम होते. वास्तुशास्त्रानुसार आग्नेय कोनात मनी प्लांट ठेवल्याने ग्रहस्थिती सुद्धा सुधारते. म्हणजे तुमच्या कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असतील तर तेही दूर होतात. मुख्यतः शुक्रग्रह बलवान होतो आणि शुक्रग्रहच तर पैसा देतो, कारण या दिशेचा स्वामी श्री गणेश आहे, जो सर्व प्रकारच्या संकटाचा नाशही करतो. शुक्रग्रह आपल्या जीवनात रसिकता आणून जीवन आनंदमयी बनवतो. मनी प्लांट कोणत्या दिशेने ठेवू नये हे सुद्धा ठरलेलं आहे बरं का. म्हणजे तुम्ही बघा तपासून की तुम्ही मनी प्लांट ठेवलंय ती दिशा तुमची योग्य आहे की नाही. मनी प्लांट कधीही उत्तर पूर्व दिशेला अर्थात ईशान्य कोपऱ्यामध्ये लावू नये. या दोन्ही दिशा वृक्षारोपणासाठी निषिद्ध. पूर्वेला प्रकाशाचा थेट स्रोत असल्यामुळे वृक्ष आणि झाडं, रोपटी यांच्यामुळे ऊर्जेचा प्रवाह थांबू नये हा त्यामागचा उद्देश असतो. अशा स्थितीत मनी प्लांट या दिशेला लावल्यास अशुभ फळं मिळतात आणि पैशाचा ऱ्हास होतो. त्याचबरोबर मनी प्लांट कोणत्या दिवशी लावावा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. वास्तुशास्त्रात रोपं लावण्यासाठी सुद्धा विशेष तिथी सांगण्यात आली आहे. त्यानुसार शुक्ल पक्षातील अष्टमीपासून कृष्ण पक्षातील सप्तमी तिथीपर्यंत मनी प्लांट लावल्यास शुभ फळं मिळतात. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरात मनी प्लांट लावायचा असेल तर तो याच काळात लावा, तरच तुम्हाला अपेक्षित असलेलं फळ मिळेल. मनी प्लांटचं रोप वेलीसारखं वाढतं, त्यामुळे त्याची वेल नेहमी वरच्या दिशेने वाढली पाहिजे. जमिनीला स्पर्श करत असल्यास ते वरच्या दिशेला आधार देऊन वाढवा किंवा कापून टाका. मनी प्लांटची वर वाढणारी वेलच समृद्धी वाढवणारी मानली जाते. मनी प्लांटचं कोणतंही पान सुकलं किंवा पिवळं पडलं तर लगेच काढून टाका. असं मानलं जातं की अशी सुकलेली पानं समृद्धीमध्ये अडथळा निर्माण करतात. एवढी काळजी घेतली तरच मनी प्लांट लावण्याचा तुमचा हेतू सफल होईल. तुम्ही निसर्गाची काळजी घ्या, निसर्ग तुमची काळजी घेईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.